राष्ट्रमाता जिजाऊ मा साहेब, तारा राणी मा साहेब, अहिल्या देवी मा साहेब, रमाई मा साहेब आणि सावित्री मा साहेब या पंचमातांना या ठिकाणी अभिवादन करतो. या सांगोल्याचे माजी आमदार, राजकारणातील आदर्श स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेब यांना सुद्धा अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी महाराजांच्या या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी, या शिवतीर्थाच्या अनावरण प्रसंगी मला येण्याचा योग आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आदरणीय राजरत्नजी आंबेडकरजी, भूषणसिंह राजे होळकर, त्याचप्रमाणे शहाजी बापू, माजी आमदार साळुंके साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आमचे परममित्र केदार साहेब, त्यांचे सर्व सहकारी, समोर बसलेल्या माझ्या
कृपया कृपया माझी विनंती आहे बांधवांना, जागरण कुणी उठणार? 10 मिनिटाचा कार्यक्रम आहे, कृपया त्यांनी तयारी एवढी केली, तुम्ही जाऊ नका, विनंती आहे.
ज्या बांधवांच्या अथक प्रयत्नातून हे स्मारक उभं राहिलं ते केदार साहेब, त्यांचे सर्व सहकारी, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी, बांधवांनो आणि मंचावरील सर्व मान्यवर मंडळी, खास करून या नगरीचे नगराध्यक्ष, अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, आज मी या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगणार नाही, कारण तो आपल्या सर्वांना तो माहिती आहे. मी फक्त ज्या ठिकाणाहून आलो ते सिंदखेड राजा आणि जिजाऊ मासाहेब, त्यांचे वडील राजे लखुजीराव जाधव यांच्याबद्दल तुम्हाला फक्त 2 मिनिटांमध्ये माहिती सांगणार आहे. असं म्हटलं जातं की शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. छत्रपती शिवरायांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ मासाहेब यांचं माहेर आमचं सिंदखेड राजा आणि त्यांचे वडील राजे लखुजीराव जाधव यांच्या वंशातनं मी या ठिकाणी आहे. बांधवांनो, आताच राजरत्न साहेबांनी सांगितलं की हा अतिशय जातीपातीच्या भिंती पाडून तयार झालेला हा सोहळा खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला नव्हे तर देशाला आदर्श देणार आहे. बांधवांनो, छत्रपती शिवरायांच्या जन्मापूर्वी म्हणजे राजमाता जिजाऊ साहेबांच्याही जन्मापूर्वी सिंदखेड राजा येथे राजे लखुजीराव जाधव हे राज्य करायचे आणि त्यांच्या राज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी सिंचनाची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शेतकऱ्यांसाठी कर्जाची व्यवस्था करणारा राजा म्हणजे जिजाऊचे वडील राजे लखुजीराव जाधव. त्याच राजे लखुजीराव जाधवांच्या चार मुलानंतर त्यांना मुलगी होत नाही म्हणून रेणुका मातेला नवस करून झालेली मुलगी म्हणजे जिजाऊ मासाहेब. आणि मुलगी झाली म्हणून फक्त राजकारणासाठी किंवा राजाच्या एखाद्या मुलाला तिला द्यायचं राजकारणी म्हणून तिला ठेवायचं असं न करता त्यांनी त्या जिजा मातेला धनुर्विद्या, तलवारबाजी, घुडस्वारी, संस्कृत वाचन या गोष्टी ज्या राजकुमाराला शिकवल्या जातात त्या सर्व गोष्टी राजा लखुजीराव जाधव यांनी जिजाऊ साहेबांना शिकवल्या. आणि ज्यावेळेस जिजाऊ साहेबांचा जन्म झाला त्यावेळेस सिंदखेड राजाच्या या राज्यामध्ये हत्तीवरून साखर वाटण्यात आली. बांधवांनो, आज आपण बघतोय की पोटामध्ये मुलगी आहे म्हटल्याबरोबर कितीही मोठा नोकरीवाला अधिकारी असू द्या, कुठलाही मोठा माणूस असू द्या किंवा कितीही मोठं घराणं असू द्या, डॉक्टरांकडे जाण्याचा प्रयत्न करतात, मुलीचा गर्भपात करण्याचा प्रयत्न करतात. आज त्या लोकांसाठी खऱ्या अर्थानं लखुजीराव जाधवांचं वंशज किंवा विचाराचा वारस होण्याची गरज, कारण लखुजीराव जाधवांचे त्या काळातल्या मुलीला जन्म देण्याचे जे त्यांचे विचार होते त्या विचाराचा वारस होण्याची गरज आज खऱ्या अर्थाने या राज्याला आहे असं मला वाटतं. बांधवांनो, शेतकऱ्यांची काळजी करणारा राजा लखुजीराव जाधव यांच्या घराण्यात मी या ठिकाणी आलो आणि ज्या छत्रपती शिवरायांना जिजाऊ साहेबांनी घडवलं त्यांना घडवण्यामागे जसा शहाजीराजांचा हात आहे तसाच राजमाता जिजाऊ साहेबांचा हात आहे. आणि जिजाऊ साहेबांना घडविण्यासाठी राजमाता जिजाऊ साहेबांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं. ज्या दिवशी शिवाजी महाराज राजा म्हणून झाले, स्वतःचं राज्य त्यांनी निर्माण केलं, त्यानंतरच जिजाऊ साहेबांनी आपला देह ठेवलेला आहे. बांधवांनो, ही मोठी हा काही एखादा योगायोग म्हणता येत नाही, तर स्वतःचं जे साध्य आहे ते साध्य करण्याचा प्रयत्न जे त्यांनी मनामध्ये ठरवलं होतं की माझ्या मुलाला मी राजा करणार आहे, ते केल्यानंतरच जिजाऊ साहेबांनी त्या ठिकाणी रायगडच्या पायथ्याला पाचाड येथे त्यांचा देह ठेवलेला आहे. बांधवांनो, आता संभाजी महाराजांनी सांगितलं की आपण सर्वांनी गडकोट किल्ल्यावर गेलं पाहिजे, तसंच आपण सर्वांनी जिजाऊ साहेबांच्या दर्शनासाठी सिंदखेडाला सुद्धा आलं पाहिजे आणि त्याची समाधी जी आहे, जी पाचाड येथे आहे, त्या समाधीचं सुद्धा दर्शन आपण सर्व मातांनी आणि सर्व बांधवांनी घेतलं पाहिजे, असंच मी या ठिकाणी आपल्याला सांगेल. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आज या ठिकाणी आपण जो आपला सर्वांचा सहकार सत्कार केला आणि महाराजांचा हा जो देखणं शिल्प या ठिकाणी आपण उभारलं, त्याबद्दल माहेरच्या वंशजाच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी पूर्ण करतो. धन्यवाद.